नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news marathi.
भाई टपोरी गुंड दादा यांचे पालन पोषण करण्यासाठी पुसद शहरातील बंद असलेले अवैध धंदे पुन्हा सुरू. पुसद शहरात गेल्या 3 ते 4 वर्षापासून लागोपाठ खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, चोरी, अवैध शस्त्र बाळगणे व विक्री अशा अनेक घटना घडत असून त्यावर पोलीस प्रशासनाचे नियंत्रण राहिलेले नसताना पुसद शहरात अवैध वरली मटका व्यवसाय पुन्हा चलनात आला असून छुटपुट भाई टपोरी गुंड तडीपार दादा यांना पुन्हा पैशाने मजबूत करण्याचे, पालन पोषण करण्याचे काम आता पोलीस प्रशासन करीत आहे. पुसद शहरातील doctor Ambedkar ward, Bhimwadi, Vitawa ward, Madhukar Nagar, Shivaji ward, Subhash ward, Sambhajinagar, Mama Chowk, Multani Tanda, Shivaji शाळेच्या बाजूला बयास पेट्रोल पंपाच्या समोर अवैध वरली मटक्याचे काउंटर राजेरोसपणे उजागर खुल्लमखुल्ला पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजय रुजू झाल्यापासून पुसद शहरातील अवैध धंदे यांच्यावर त्यांनी लगाम लावली होती, पण आता त्यांचा वचक कमी झाल्याचा दिसून येत आहे. तर पुसद शहरातील गल्लोगल्लीमध्ये अवैध वरली मटकाची दुकानदारी सुरू झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून पुसद शहराचे वातावरण दूषित झालेले असून लागोपाठ सतत खून खुनाच्या घटना घडत असताना त्यावर नियंत्रण मिळवण्यापेक्षा पोलीस प्रशासन गुन्हेगार गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून त्यांच्या माध्यमातून पुसद शहरात अवैध वरली मटका चालू देत आहे. ही एक लाजिरवाणी बाब असून लवकरात लवकर पुसद शहरातील अवैध धंदे हद्दपार करण्यात यावे, अन्यथा लवकरच अवैध धंदे, अवैध धंदे चालक व पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध एल्गार करीत लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असे मत एका सामाजिक कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीपाशी व्यक्त केले. RNN news Marathi, Pusad.